मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सन्मान न्यूजच्या बातमीचा असाही परिणाम. सातपूर कॉलनी आठ हजार वसाहतीमधील समाज मंदिर परिसरातील साफसफाई सुरू. नाशिक महानगरपालिकेची यंत्रणा लागली कामाला. सातपूर कॉलनी आठ हजार वसाहत पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या समाज मंदिरामध्ये महानगरपालिकेची अंगणवाडी शाळा भरते. या परिसरामध्ये सर्वत्र मातीची आणि कचऱ्याची ढीग असून मुलांचे आरोग्य धोक्यात असल्याची बातमी सन्मान न्यूजने काल प्रसिद्ध केली होती.
ते बाजूचं गवत काढलं, अं, त्या बाजूचं गवत काढलं आणि याच्या दोन तीन ट्रिपा मारल्या आणि हे बाकीचे हे पाणी साचतंय ते हवाने मारू राहिले.
हां, अच्छा, ते हवानी मारलं का? बरं बरं. जे सी बी ट्रॅक्टर आला
बांधकामचं.
बांधकाम विभाग. अच्छा. सन्मान न्यूजच्या बातमीनंतर आज नाशिक महानगरपालिका बांधकाम विभागाने या परिसरामध्ये एक जे सी बी ट्रॅक्टर आणि मजुरांना पाठवून परिसरातील साफसफाईचं काम सुरू केलं आहे. सन्मान्य बातमी दिल्यानंतर अवघ्या चोवीस तासामध्ये कार्यवाही सुरू झाली आहे. त्याबद्दल अंगणवाडी सेविका सौ कविता टेंबेकर, सुनीता काळे यांनी सन्मानचे आभार मानले आहेत. तर सातपूर कॉलनीतील युवक भूषण निकम यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.